मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. एका 3 वर्षांच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. प्राथमिक तपासानुसार आरोपी विजय खैरनार या व्यक्तीने मुलीला चॉकलेटचे आमिष दाखवून फसवलं. नंतर तिच्यावर अत्याचार केले आणि दगडाने ठेचून तिची निर्घृण हत्या केली. या मुलीचा मृतदेह शाळेजवळील मोबाईल टॉवर परिसरात आढळलाय. पोलिसांच्या तपासानुसार आरोपी विजय खैरनारचे मुलीच्या वडिलांसोबत काही महिन्यांपूर्वी वाद झाले होते आणि त्याचाच बदला घेण्याच्या हेतूने आरोपी विजय खैरनारने या 3 वर्षीय मुलीची हत्या केली. या घटनेनंतर गावकऱ्यांमध्ये प्रचंड संताप निर्माण झाला असून कुसुंबा मालेगाव रस्त्यावर रस्ता रोको आंदोलनही करण्यात आले. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी घटनास्थळी येऊन कालावधीत आरोपीवर कठोर शिक्षा होईल असं आश्वासन दिले. तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टात केस नेण्याची मागणी केली जाते. सुवर्णकार समाजाने देखील निषेध मोर्चा काढला आहे आणि आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी ठाम मागणी केली आहे. या प्रकरणात त्वरित तपासासाठी फॉरेन्सिक तपासही सुरू झाला आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केली असून न्यायालयाने त्याला काही दिवसांसाठी पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे.